नमस्कार, मी Rahul Kulkarni. कांदा हे एक राजकीय पीक आहे. ते किती मोठं राजकीय पीक आहे तर ते अजित पवारांना विचारा. आजच त्यांनी माफी मागितली कांद्याची, जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना. आणि लोकसभेमध्ये स्पेशली कांदा उत्पादक असलेले नाशिक जिल्हे, मराठवाड्यातले एक दोन जिल्हे, पुणे आणि मावळ प्रांतातले काही भाग, इथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटाला भरपूर फटका दिला कांद्याने. बरं, हे सरकारला याची जाणीव झालेली आहे. आपले जे अणुशास्त्रज्ञ आहेत, आता भाभाचे प्रमुख, त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक मोठी कांद्याची महाबँक करतोय आणि त्या महाबँकेमध्ये आपण अणुऊर्जेचा वापर करणार आहोत. मला असं वाटतं की विज्ञानाचा खूप चांगल्या पद्धतीनं कसा वापर करावा, तर श्री अनिल काकोडकर यांनी महाराष्ट्र सरकारला त्याचं प्रेझेंटेशन दिलं पंधरा दिवसापूर्वी. त्याची एक मंत्रालयामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर दहा लाख मेट्रिक टन एवढा कांदा आपण स्टोअर करण्याच्या दृष्टीने विचार करतोय. पण म्हणूनच मला कुतूहल असतं तर ते ही ही खूप मोठी गोष्ट झाली ना. छोट्या छोट्या गोष्टी कशा आहेत, तर मामा तुमचा आधी परिचय द्या. तुमचं एन डी टी व्हीमध्ये स्वागत आहे.
भिकाजी तुकाराम चव्हाण, गा
बरं सर, भिकाजीरावचं गाव आहे
वडच, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि ही त्यांची कांदा चाळ आहे आणि ते पिढीजात कांदा किती वर्षापासून?
लय लय दोन तीन पिढी.
तीन पिढी. आता हा कांदा लाल कांदा कुठला ते व्हरायटी आपली?
लाल. ते फुरसुंगी, फुरसुंगी कांदा आहे गावठी.
हां, राईट. आता काय भाव चालू आहे मामा?
आता तीस रुपये किलो.
तुमच्याकडे पाऊस जास्त होतो आहे. ह्याच बांधकामात तुम्ही चा कांदा चाळ तयार केली काय वेगळं बांधकाम तयार करून मग कांदा चाळ केली
पहिलं बांधकाम केलं, हां, आणि नंतर मग कांदा टाकला.
आधी? बरं, चला कांदा टाकताना काय काळजी घ्यायची? चला की बोलत बोलत जाऊ आता तुमच्या कांदा चाळीत जाऊ. कांदा आपण जेव्हा चाळीत टाकतो त्यावेळेला काय काळजी घ्यायला हवी?
हां, काळजी म्हणजे शेतीतून काढा का भुगी बदला वेगळा आणि चांगला अशी छोटा त्याला भुगी बोलतात, आणि एक दो खराब असून तो वेगळा.
हम्म. भुगी, हां, भुगी भुगी म्हणजे हां, तो बाजूला करायचा.
हा, आणि हा चांगला कांदा आहे ना, हा डायरेक्ट कॅरेट आणि डायरेक्ट ट्रॅक्टर.
हम्म. उचलला की मध्येच टाकून द्यायचा.
हा
म्हणजे आधी सगळं बाजूला सगळं करून घ्यायचं.
निर्मळ करून घ्यायचा.
बरं, एक चांगली कांदा चाळ म्हणजे कशी करायला पाहिजे, त्याचं बांधकाम कसं करायला पाहिजे?
हां, हे असंच पहिला चौरसा बनवायचा, मग तो लोखंड टाकायचं, नंतर वर मग असं.
हम्म. हम्म.
पण विलायती कौलाची कांद्याला चांगली सुई, त्या विलायती कौल आहे ना हे ते.
हम्म. हम्म. हे विलायती कौल, ह्याला विलायती कौल म्हणता?
हा हो
मी तर म्हणलं तुमच्या इथलं पारंपरिक आहे. आपण असंच जायचं ना कांदा चाळीत?
हो हा चला
हां हां. विलायती कौलाला काय करायचं?
ते मग हे काय असं बा वास सागाचं वास आहेत, हे नट बोलतात ते.
हम्म. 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 नट बोल्टात केली म्हणा की.
हो
हां, तर ही मामाचा गोठा बघा. प्रगतशील शेतकरी आणि कल्पना वेगळ्या मांडणारे शेतकरी. मुद्दा एवढाच आहे की उत्तम कांदा चाळ करण्याच्या दृष्टीनं काय काय करायला हवं.
हा,
तर हे आधी बांधकाम केलं, खर्च किती आला?
हो. खर्च त्या
कांदा बघा ना, कांदा चाळीत काय छान रचून ठेवला. हा, खर्च किती आला?
खर्च त्या टायमाला अडीच एक लाख रुपये खर्च आला.
किती वर्ष झाले त्याला
त्याला बरंच लय वर पंधरा वीस पाच पंचवीस तीस वर्ष होऊन गेले.
कांदा चाळीला?
हा.
मग ह्या कांदा चाळीत कांदा जो आलटून पालटून करायचा, हा
नाही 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 नाही, एकदा सगळंच काढून टाकायचा दिवाळीच्या टायमात,
दिवाळीच्या टायमात काय करायचं?
विकून टाकायचा ना.
पूर्ण शिल्लक ठेवायचंच नाही, जी भाव येईल ती येईल.
आता पंचवीस लाखाला दिली.
अरे बहादर, हा <laughs> पंचवीस लाखाचा मालक झाले म्हणा तुम्ही.
हा, पंचवीस काय आता प प नाही, गेल्या वर्षी जरा बाजार कमी होता.
गेल्या वर्षी कितीला गेली? हम्म भाव वधारले जरा मध्ये.
हां, औंधा चांगले.
हम्म आणि हे सरकार जे वेगवेगळ्या गोष्टी करतंय ते कांद्याबद्दल
काय बा ते काय मोदी साहेब काहीतरी उलट पालट करतो ना.
हम्म आहे ना, म्हणून दिला झटका, म्हणून दिला झटका, आहे की नाही?
खरं मग खरा मग. हा, एक मिनिट.
एनिवे, तर आता ही आहे त्यांची आयडियल अशी वाटलेली मला कांदा चाळ बरं का. शेतकऱ्यानं कांदा चाळीबद्दलचं जे प्रत्यक्ष शेतकऱ्याचं स्वतःचं जे मत आहे ना ते मला अधिक महत्त्वाचं वाटतं. बघा बरं, सुंदर कांदा चाळ. मामा लांबी रुंदी?
अशी एकशे पाच फूट, हे चार फूट, हे चार फूट आणि हा मध्ये
हा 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 नाही नाही, ही चार फुटाचं आहे हे.
हा
हा
म्हणजे असं असं चार पाच फूट, पण अशी याची रुंदी चार फूट, तिकडे चार फूट, तिकडे चार फूट.
चार फुटाची आहे. पण मग आता एकदम कांदा आणून टाकला इकडे ह्या बाजूला, हे असं या, चला आपण तिकडे, एकदम कांदा आणून टाकला, एखाद दुसरा खराब निघाला तर कळायचं कसं आपल्याला ते?
हो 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 हो. नाही, ते ऑटोमॅटिक वास येतो ना.
हा, मग वास आल्यावर करायचं काय?
मग का सुरुवात करायची फोडायची.
हां, फोडून बाजूला करायचा.
हां, नाही नाही, भरायचा सुरुवातच करायची.
हा
पण आता आहे ना आपण डायरेक्ट देऊन टाकली.
हा, पंचवीस लाख आले मग.
हा.
आता हे जे तुम्ही दिवे लावलेत बरं का, आता हे आपल्याला महाराष्ट्रातले सगळे शेतकरी तुम्हाला बघतायत.
हो.
आधी तर तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं,
नाही आता यायला
आठवना.
नाही, म मला मोबाईल बिबाईल नाही माहिती.
बरं, पोराबिराचा आहे का?
अठ्ठ्याण्णव
तिकडं बघून सांगा. अठ्ठ्याण्णव,
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव शहाण्णव चोवीस चौऱ्याण्णव.
हां, अठ्ठ्याण्णव, पुन्हा एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद शहाण्णव शहाण्णव चोवीस चौऱ्याण्णव.
नऊ, हां, काय तर घोळ व्हायला बघू आपण. बरं, हे जे आहे बांधकाम, ही ही ह्याला आपण आधार म्हणून दिलेलं लोखंडी बांधकाम आहे, बरोबर आहे.
बरोबर. हां. हो हो.
आणि ही दिवा कशासाठी लावून ठेवायचे?
हे जरा चांगलं असतं त्याच्यामुळं मग.
टेम्परेचर मेंटेन व्हावं म्हणून, बरोबर.
हां,
एखाद दुसरा कांदा जर खराब झाला तर तुमचं म्हणणं की ते कसा काढायचा मग, सॉर्ट सॉर्टिंग कशी करायची?
हे बघा.
याला गेट आहेत ना.
हां,
चल.
मला हे ना शेतकऱ्यांचं व्यावहारिक ज्ञान कुठल्याही तज्ज्ञांच्या मता एवढंच महत्त्वाचं वाटतं. आता ह्यांनी किती छान पद्धतीनं कांदा, आता ह्या एका ह्याच्यात किती असावेत?
पंचेचाळीस बॅग, पन्नास,
एका एका कंपार्टमेंटमध्ये पंचेचाळीस, काय हरकत नाही.
सॉरी, याच्यात पंचेचाळीस पीसी, पन्नास पन्नास किलोची बॅग.
हां, हम्म. हे आपलाच कांदा का खरेदी करून ठेवलाय सगळा?
नाही ना, आपलं घरचं आहे.
आता हे
आम आमदा उलटा कमी आहे, कमी आहे, जास्त असतं.
हम्म दरवर्षी जास्त असतो.
हे भरतं ते भरतं.
आता तुमचा कांद्याच्या उत्पादनातल्या विक्री व्यवहारातली ही तिसरी पिढी, कांद्याच्या भावाचं गणित कसं आहे सांगा बरं? कसं ओळखायचं की कांद्याला ह्या वर्षी भाव मिळेल का?
आम्ही ना तो विचारच करीत नाही, एकदम स्टॉक करून ठेवायचा.
अरे बहादर. हम्म
जेव्हा बाजार होईल तेव्हा मग खराब होऊ न फायदा होऊ नुकसान होऊ विचारच नाही करत.
जुगारच खेळायचा.
हा हा हा
बरं, दहा वर्षात किती वेळा जुगार लागतो?
असं खरं याच्यात आहे ना, ह्या कौलामुळे आहे ना कांदा खराब होत नाही.
हम्म हम्म हम्म
आणि पत्रा आहे ना, पत्रा, पत्र्यामुळं व्हीट वाढते आणि ते कांदा खराब होतो.
बरं, पण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी काय करावं मग? तिथं कुठं कौल आणायचे?
तिथं आता आम्ही पहिलेच घेऊन ठेवली करतानीच
हम्म तुमचं म्हणणं असं की कौल असल्यामुळं कौल असल्यामुळं ताप, हां, आणि ही दिवे लावल्यामुळं टेम्परेचर मेंटेन व्हायला मदत होते.
थंडाव याच्यापासून थंडावा. हा हा
आता जे शेतकरी कांदा चाळ करतात छोट्यापासून मोठीपर्यंत, आता तुमच्या इथं सगळे मिळून किती कांदा आहे, किती बॅग आहे, किती कॅरेट?
हां इथं ना हे चौदाशे पिशी आहे, म्हणजे पन्नास किलो, पन्नास पंचावन्न किलो.
हां, चौदाशे पिशव्या ची एक बॅग गुणिले चौदाशे, एवढा इथं कांदा आहे.
हा हा
जे लोक कांदा चाळ करतात, आता तुमचं तर हे अनुदानावरच आहे, तिकडे मी फलक बघितला, त्यांनी काय काय काळजी घ्यायला हवी?
कोणी
काळजी काय घ्यावी शेतकऱ्यांना ज्यांनी कांदा चाळ केलेली आहे, त्यांनी काय काळजी घ्यावी,
हा अशी काळजीपूर्वक करायच पाहिजे ना.
काय करायला पाहिजे सांगा?
म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही कसं बुवा लक्ष ठेवतो.
हम्म हम्म
जरा असे चक्कर मारायला लागती, निवडताना चांगलं निवडायचे, चांगला स्टॉक करून ठेवायचा, मग तो कांदा काय खराब होत नाही, व्यवस्थित राहतो.
प्रत्येक गोष्टीकडं. हम्म हम्म बर बर. अजून एक शेतकऱ्यात चर्चा असते की आता ही तुमचा पारंप, ही तुम्ही बी विकत आणलेलं असतं का काय?
नाही, घरचं बी तीस किलो आता टाकायचे,
हा, हे का महत्वाचं आहे मी तुम्हाला सांगतो. एक धारणा अशी आहे, एक धारणा अशी आहे, संकरित वाण जे आहेत कांद्याचे ते कांदा चाळीमध्ये सुद्धा सडतात असं म्हणतात, हे खरं आहे का?
घरचं बी घरचं बी तयार करतो. को कोणत्या?
संकरित म्हणजे आपल्या बाजारातनं खरेदी केलेली जी वाण आहेत सर सडतात, पण मग घरीच बी तयार करायचं, ते तयार करण्याची पद्धत कशी आहे?
हा हा सरतं सरतं. हां हां. अहो का काय काही लोक आहे ना फसितात.
हां, हे बघा, हे असं आहे ह्यांचं, ह्याने जे कंपार्टमेंट केले नट बोल्टनं केलेलं आहे कांदा काढण्यासाठीची ही तुमची कंपार्टमेंटची रचना आहे.
हां हां बरं का, आपल्याला जर संशय आला हे इथं जरा रिजेक्ट म्हणजे खराब व्हायला लागला, लगेच गेट असं गेट आहे जागजागी, फक्कन खोलायचं, इकडं बाया बसवायच्या, तिकडं बाया बसवायच्या, पटकन येतं काढून टाकायचं.
हम्म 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 मोकळं करून टाकायला.
तर आता हे बघा इथं आहे ना आपण दिली बरं की इथं बोर्ड आहे बघा.
हम्म, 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 हम्म. ठीक आहे, हे तुमचं ते अनुदानाचा बोर्ड आहे. बरं, कांदा चाळ नसेल पण आता हे बघा, ह्याला मोड फुटलं, काय नाही पडत.
हा हा चालेल, काय नाही फरक पडत पावतीत. तो खराब झाला बरं का.
हां हां, असा मोड आलेला कांदा जरी असला तर फ-, फरक पडत नाही,
नाही नाही, तो बाजूला साईड शू घ्यायचा काढायचा.
काढायचं लगेच. बरं बरं, हां तुम्ही होय, ह्या बोर्डाचं काय सांगत होते?
आता कोण गाडीत आहे म्हणा.
एन सी सी एफ उन्हाळ कांदा खरेदी केंद्र वर्ष वर्ष रब्बी दोन हजार चोवीस पंचवीस खरेदी केंद्राचे नाव.
हे
हां, तुम्ही काय सांगत होते त्याचं?
हे आपण यांना देऊन टाकली पंचवीस लाखाला.
ह्यांना दिली का एन सी सी एफला?
ते म्हातारे का म्हातारं
हां होय.
त्याच्या मुलांनी घेतली.
<laughs> बरं आहे, पंचवीस ह्याच्या आधी पंचवीस लाख रुपये आले ते का?
नाही अजून एवढं नाही,
नाही. वा,
औंधाच.
बघा एक उत्तम पद्धत. बरं, कांदा चाळ नसेल तर लोकांनी कांदा पिकवावा का?
पण मग ठेवायची अवस्था लागते ना.
हां, बऱ्याच शेतकऱ्याचं काय होतंय, कांदा चाळ नसती, कांदा तर पिकवतात, ह्यावची ह्याव असं एक एक गावात कांदा चाळ दिसते, कांदा दिसते.
अहो काय काय आहे ना, फ गोटाड आहे ना, असं रचायचं इकडून इकडून आणि त्याच्यात कांदा टाकायचा.
हां हम्म हम्म हम्म
समजा वर काहीच नाही, पण ते पाचाट आहे ना ऊसाचं पाचाट, ते टाकायचं वरून आणि ताडपत्री टाकी त्यात अशी.
हम्म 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 हम्म
पावसातच कांदा हा एकदम ओके कांदा राहतो.
राहतो का मग? क्या बात है.
आणि नंतर काय होतं,
हम्म
पण ते ताडपत्री ना पाऊस नसलं का साईड शो घ्यायचा, वरून पाचाट राहू द्या ऊसाचं, पण ती काढीत राहायची, काळजी घ्यायला लागते बाहेर.
हम्म हम्म हम्म
आता आपल्याला काय काळजी नाही, काहीच नाही ना.
तुमचं म्हणणं कांदा चाळ नसेल तर कांदा पिकवू नये असंच आहे ना म्हणणं तुमचं?
पिक पिकी त्यांना खालती.
पिकवितेत पण मग साठवणुकीची अडचण होते, भाव पडतेत, भाव पडले. हे बघा इथं काही कांदे खराब झालेले आहेत, नाही असं नाही आहे, हे बघा, पण अख्ख्या कांद्यामध्ये काही चाळीत कांदा आहे पण तो सगळ्याचा सगळा नासलाय असं तर काही झालेलं नाही.
हा
हां, या अलीकडे इकडे ह्या बाजूला आहे. एक उत्तम कांदा चाळ कशी असावी हे दृश्य शेवटचे दाखवा. हे तुम्हाला मी दाखवतोय, हे फक्त यासाठी की तुमच्या मनात काही प्रश्न पडावेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं आपले हे जे शेतकरी आहेत त्यांनी त्यांचा नंबर दिलेलाच आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला घेता यावे. आपला प्र-, हा नेहमी प्रयत्न असला पाहिजे की आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं कुठली कुठली गोष्ट आपल्याला सांगता येईल महाराष्ट्राला, आणि ती महत्त्वाची आहे.
स्वाती दोनशे चार पाच कप चहा ठेव ना.
लगेच त्यांनी सांगितलं बगर चहा पिता जायचं नाही. हो सांगितलं, सुनबाईला सांगितलं की धन्यवाद.
सांगितलं ना सुनबाई सुनबाई
कॅमेरामन निकेतन, हा कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi.
चाय चांगला बनव. अगं देश तसा बेस नाही का, माणसं असतील तरच.
गावाचं नाव, गावाचं नाव वडस, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा ओढच. हा.
नाही काय.